दरोड्याच्या तयारीत असलेले चार रेकॉर्डवरील आरोपी अहमदनगरमधील लिंक रोड परिसरात स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलेत. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक नेमत जिल्ह्यातील गंभीर स्वरूपाचे व ना उघड गुन्हे उघडकीस आणण्याबाबत तसेच गुन्ह्यांना आवश्यक ते प्रतिबंध करण्याबाबत आदेश देत सूचना करत कारवाईसाठी रवाना केलं. दरम्यान पथक अहमदनगर जिल्ह्यातील चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींची माहिती घेत असतानाच पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. ओसवाल चव्हाण हा त्याचे चार पाच साथीदारांसह दोन मोटरसायकलवर येऊन अहमदनगर शहरातील कल्याण रोड ते केडगाव जाणाऱ्या लिंक रोडजवळ गायकेमळ्याकडे जाणाऱ्या रोडला असलेल्या ओढ्यालगत अंधारात थांबून कोठेतरी दरोडा टाकण्याच्या तयारीत थांबल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक आहेर यांनी ही माहिती पथकास कळवत खात्री करून कारवाईबाबत सूचना दिल्या. पथकाने तात्काळ संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केली असता अंधारात रोडच्या कडेला काही संशयित इसम दबा धरून बसलेले दिसले. पथकाची खात्री होताच संशयितांना पकडण्याच्या तयारीत असताना संशयितांना पोलीस पथकाची चाहूल लागली आणि ते पळून जाऊ लागले. मात्र पथकाने त्यांचा पाठलाग करत मोठ्या शिताफीने चार इसमांना ताब्यात घेतलं, तर दोन इसम अंधाराचा फायदा घेत पळून गेले. ताब्यात घेतलेल्या संशयितांना त्यांची नावं विचारली असता त्यांनी ओसवाल चव्हाण, डेग भोसले, तुषार उर्फ नुटल्या भोसले, नागेश काळे अशी त्यांनी नावं सांगितली. तर त्यांच्याकडे पळून गेलेल्या संशयित इसमांची नावं विचारली असता त्यांनी अजय चव्हाण आणि कान्ह्या उर्फ कानिफ काळे असं नाव सांगितलं. तर पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयितांची पंचसमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एक तलवार, एक सुरा, एक लोखंडी कटावणी, मिरची पूड, दोन महागडे मोबाईल, दोन मोटरसायकल असा एकूण दोन लाख बारा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आल्याने त्यांच्याविरुद्ध police head constable Sandeep Pawar यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर यातील आरोपी तुषार उर्फ नुटल्या चव्हाण हा सराईत गुन्हेगार असून तर या घटनेतील आरोपी तुषार उर्फ नुटल्या चव्हाण आणि नागेश काळे हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर विविध गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग अमोल भारती यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी ही कारवाई केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.